लडाख या केंद्रशासित प्रदेशात 5 नवे जिल्हे स्थापन करण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयानं घेतला आहे. विकसित आणि समृद्ध लडाख या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून हा निर्णय घेण्यात आला आहे. झंस्कार, द्रास, शाम, नुब्रा, चांगथांग अशी या 5 जिल्ह्यांची नावं असून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ही माहिती दिली आहे. लडाखच्या लोकांसाठी अगणित संधी उपलब्ध करून देण्यासाठी मोदी सरकार वचनबद्ध आहे आणि याच वचनबद्धतेचा दाखला देणारा हा निर्णय आहे, असं त्यांनी यात म्हटलं आहे. या नवीन जिल्ह्यांमध्ये प्रशासन कार्यक्षमतेनं काम करू शकेल आणि लोकांना सरकारी योजनांचा लाभ लवकरात लवकर मिळू शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं खूप मोठ्या आकाराच्या लडाखमध्ये आधी लेह आणि कारगिल असे दोनच जिल्हे होते, आता एकूण 7 जिल्हे असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाची प्रशंसा केली आहे. या 5 नव्या जिल्ह्यांची निर्मिती म्हणजे सुशासन आणि समृद्धीच्या दिशेनं टाकलेलं एक पाऊल असल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. झंस्कार, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग यांच्यावर आता अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित होईल, ज्यामुळे सेवा आणि संधी जनतेच्या अधिक जवळ येतील, असं पंतप्रधानांनी सांगितलं आहे.